जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना जे काही चौतीस जिल्ह्यातील शेतकरी आहे त्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये चाहूल लागलेली आहे आणि जे काय महायुतीचं सरकार आता सत्तेवर विराजमान झालेलं आहे, तर पहिलाच निर्णय तर सरकार कर्जमाफीचा घेणार. या संदर्भामध्ये प्रचार दरम्यान आपल्या राज्याचे आता नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं. तर त्यामध्ये आता जेव्हा आता हिवाळी अधिवेशन सुरू होईल नागपूरमध्ये, तर त्या पहिल्या हिवाळी अधिवेशनमध्ये मागील काळामध्ये दोन हजार एकोणवीसला जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तत्कालीन, तर त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच आणि जेव्हा पहिली हिवाळी अधिवेशन हे सुरू केलं नागपूर इथं, तर त्या पहिल्या हिवाळी अधिवेशनमध्येच त्यांनी आपली कर्जमाफी हे जाहीर केली होती. त्यानुसार आता दोन हजार चोवीस ची निवडणूक पार पडली आणि शेतकऱ्यांच्या जीवावर हे सरकार स्थापित झालं. ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर हे सरकार स्थापित झालं त्या शेतकऱ्यांसाठी जी काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये या महायुती सरकारनं उल्लेख केला होता आणि प्रचार दरम्यान प्रत्येक आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर एकही रुपयाचं कर्ज हे राहणार नाही व त्यांच्या सातबाऱ्यावर एकही कर्जाचा बोजा हा राहणार नाही. या संदर्भामध्ये मोठं वक्तव्य त्यांनी प्रचार दरम्यान केलं होतं. आता विरोधी पक्षनेते सुद्धा विजय वडेट्टीवार यांना कालचं लाईव्ह स्टेटमेंट होतं ई टीव्ही मराठीवर की ज्याप्रमाणे भरगच्च मतांनी यांना निवडणुकीमध्ये लोकांना प्रतिसाद देऊन मुख्यमंत्री बनवलं, त्यानुसार आता महायुती सरकारला जी काही शेतकऱ्यांना मदत केली त्यानुसार आता सर्व शेतकऱ्यांचं जे काय दोन लाख, चार लाख, पाच लाख, दहा लाखापर्यंत कर्ज असेल तर त्या सर्व सामान्यातल्या सामान्य आणि मोठ्यातल्या मोठ्या शेतकऱ्याचं दोन हजार चोवीस पर्यंतचं कर्ज सरसकट सातबाऱ्याचं कोरं करा या संदर्भात मागणी सुद्धा काल विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते यांनी केली होती. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना आशा लागली आहे की ज्या आता विराजमान झालेल्या सरकारनं येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये आता काही दिवसामध्येच हिवाळी अधिवेशन सुरू होते आणि हिवाळी अधिवेशनमध्येच मागील काळामध्ये उद्धव ठाकरे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी कर्जमाफी ही केली होती. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करावे, कारण आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर कर्जमाफीची घोषणा झाली नाही किंवा त्या तारखेपर्यंत जर शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ केलं नाही तर शेतकऱ्यांना परत कर्जाच्या बोजावर व्याज चढेल व परत कर्जाचा डोंगर शेतकऱ्याच्या अंगावर वाढत जाईल. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आशा आहे महायुती सरकारकडून ज्याप्रमाणे वचन दिलं, ज्याप्रमाणे जाहीरनामा केला, ज्याप्रमाणे यांनी प्रचार दरम्यान घोषणाबाजी केली त्यानुसार सत्तेत पहिल्याच हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा शेतकऱ्यांचा निर्णय हा महायुती सरकारनं घ्यावा व शेतकऱ्यांवर ज्या काही बँकेमार्फत आता नोटिसा सुद्धा काही जिल्ह्यामधील या लागलेल्या आहे आणि मागील काळापासून येत सुद्धा आहे. पण आता महायुती सरकारने ज्या काही बँकेकडून सामान्य शेतकऱ्याच्या घरी कर्जाचा भरणा करण्यासाठी नोटीस येतात किंवा न्यायालयामध्ये हजर राहण्यासाठी नोटीस येतात, त्या सर्व शेतकऱ्यांना मुख्यमंत्री असो की उपमुख्यमंत्री असो किंवा संबंधित लोकप्रतिनिधी असो यांनी आपापल्या बँकांना सांगून त्या शेतकऱ्यांना जी काही नोटीस पाठवण्यात येते त्या बँकेमार्फत त्या शेतकऱ्यांच्या नोटिसा थांबवावा, जेणेकरून यांनी आता प्रचार दरम्यान सांगितले की आणि जाहीरनाम्यामध्ये सांगितले की शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. सातबारा कोरा करू म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांच्या सातबारा कितीही लाख कर्ज असलं तरी आता शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं कर्ज हे महायुती सरकारनं माफ करायला पाहिजे. त्यानुसार आता तरी सध्या स्थितीत कोणत्याही शेतकऱ्यांना बँकेकडून कोणतीच नोटीस हे जाता कामा नये याची दक्षता आता महायुती सरकारनं घ्यावी. आता जेणेकरून ज्या देखील शेतकऱ्यांच्या घरी हे या संबंधित जर नोटीस जात असेल तर त्या शेतकऱ्यांनी घाबरून न जाता महायुती सरकारनं तेवढा मोठा शब्द दिला तर त्यामुळे आता सर्व शेतकऱ्याचा माफ कर्ज हे सरसकट माफ होणार आहे, कारण त्यांना दिला शब्द तो आता त्यांना पाळणे हे गरजेचं आहे. आणि आता पुढील नवीन अपडेट शेत कर्जमाफी संदर्भामध्ये जसे आली तसे आपण आपल्या रेकॉर्डिंग मार्फत आपल्यापर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत.